उमरकांचन येथील टपाल कार्यालयाचे नवीन इमारतीत स्थलांतर स्थलांतराचा कार्यक्रम उपविभागीय डाक निरीक्षक अमित देशमुख यांच्या हस्ते संपन्न. उमरकांचन ढेबेवाडी, तालुका पाटण येथील टपाल कार्यालय नवीन जागेत नुकतेच स्थलांतरित झाले आहे. या इमारत स्थलांतरणाचा कार्यक्रम कराड उपविभागीय डाक निरीक्षक अमित देशमुख यांच्या हस्ते झाला. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी अमित देशमुख यांनी ग्रामस्थांना डाक विभागाच्या योजनांची माहिती दिली, तसेच या योजना नवीन स्थलांतरित झालेल्या कार्यालयातून घ्याव्या असे आवाहन केले. वांग मराठवाडी धरण प्रकल्पामुळे लोक स्थलांतरित झाले, मात्र टपाल कार्यालय तिथेच होते. हे टपाल कार्यालय नुकतेच स्थलांतरित करण्यात आले. यावेळी वडूज येथील आदर्श शिक्षक आबासाहेब जाधव, उमरकांचनच्या पोस्टमास्तर स्नेहल जाधव, पायल सेजवळ, युवराज साळुंके, शंकर मोहिते, सुरेश मोहिते, जगन्नाथ मोहिते, आत्माराम सुतार, नितीन मोहिते, शिवाजी मोहिते, व्यंकट मोहिते, आत्माराम मोहिते, काशीनाथ कुंभार, दीपक यादव, आनंदी पुजारी, शोभा मोहिते, शकुंतला जाधव तसेच उमरकांचनचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल जाधव यांनी केले, तर पायल सेजवळ यांनी आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.